आपण आज सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. खऱ्या अर्थाने निसर्ग किंवा निर्माणकर्ता जो आहे तो कधीकधी आपल्यावरती असे प्रसंग आणतो की जी माणसं आपल्याला हवी असतात तीच माणसं आपल्यातनं घेऊन जातो. आदरणीय वल्लभशेठ बेनके आमदार आहेत, पण त्यांची जी पार्श्वभूमी आहे ती आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना प्रेरणादायी देते. श्रीमंत असणे, स्वतःची राजकीय परिस्थिती असणे किंवा सगळी पार्श्वभूमी ओके आहे, शहरी भागात काम करतोय आणि तो पुढे गेलेला आहे, ही परिस्थिती काहीही नसताना, कौटुंबिक परिस्थिती शेतकरी कुटुंबातले असताना ते का का शेतकरी कुटुंबातनं असून इथं पुण्यामध्ये यायचं, शिक्षण घ्यायचं, शिक्षण घेतल्यानंतर शहरीच व्हायचं नाही, शहरातच राहायचं आणि आपले म म कुटुंब करायचं आणि सुखवस्तू राहायचं, असे विचार न करता परत आपल्या गावाला जायचं आणि गावाचा विकास कसा होईल असा विचार करण्याची जे जे वल्लभ बेनके साहेब वल्लभशेठ बेनके साहेबांनी कृती केली ती कृती आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय प्रेरणादायी ठरते. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये जन्म घेतलेले महाराजांची कृती आणि वल्लभ बेनके साहेबांच्या कृतीमध्ये काही अर्थी तरी साम्य दिसतं. कारण मी दोन तीन वेळा आमदार साहेबांना भेटलो, जादा बोलणार नाही, परंतु एक प्रसंग मात्र नक्की सांगितला पाहिजे. आणि तो प्रसंग म्हणजे काही विद्यार्थी आलेले होते, माझं काम होतं म्हणून आमदार साहेबांकडे मी गेलेलो होतो आणि त्या विद्यार्थ्यांचं काम करायचं होतं. पट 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 कामं, काही आर्थिक फीबाबतची पण कामं होती. आणि मला आठवतंय एक गरीब मुलगा होता, त्याच्या फीचा विषय होता, रक्कम आता मी काय सांगत बसत नाही. ते पटकन म्हणले नाही नाही लगेच हे चल तुझं शिक्षण थांबलं नाही पाहिजे. मी आ थोडा अवाक झालो, कारण दुसऱ्याच्या खिशातनं काढणारी माणसं मी फार बघितलेली आहेत, पण स्वतःच्या खिशातलं देणारा माणूस मी पहिल्यांदाच बघत होतो. आणि मी त्यांच्याशी बोल ब मी म्हटलं की अहो साहेब तुम्ही आता एवढे पैसे त्या याच्यासाठी. मला त्यांनी एक गोष्ट सांगितली, ती मी कायम आयुष्यभर माझ्या मनाशी बाळगून ठेवली आहे आणि ती तशीच ठेवणार माझ्या अंतापर्यंत. आम्ही अंताच्या नंतरसुद्धा पुढच्यांना सांगणार की तुम्ही हे आदरणीय आमदार वल्लभ शेठ बेनकेंचे वाक्य लक्षात ठेवा. त्यांनी सांगितलेलं होतं की स्वतःच्या मुलांसाठी तर सर्वसामान्य सगळेजण करतात, पण स्वतःच्या मुलांच्या व्यतिरिक्त इतर सम मुलांसाठी, समाजातील मुलांसाठी, त्या जिल्ह्यातल्या मुलांसाठी जो करतो तो असामान्य असतो. आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांमधनं असामान्य व्यक्तिमत्व निघून गेले, त्याचं दुःख फार मोठ्या प्रमाणात आपल्याला आहे. म्हणून आज आपण हे जे सगळेजण बोलतात आणि ते बोलताना आम्ही ऐकतोय, मागासपासून बऱ्याच वेळा मी ऐकलं की प्रत्येकाच्या मनामध्ये एक दुःख आहे आणि आपलं काहीतरी हरवलंय. आणि खऱ्या अर्थाने प्रेरणादायी व्यक्तिमत्व प्रत्येकाचा एक आयडॉल असतो आणि तो आयडॉल जो आमच्या सर्वसाम आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी प्रेरणादायी ठरतो, तो आयडॉल आमच्यातलं आपल्यातलं निघून गेला, ह्याचं दुःख आहे. आमच्या कुट परिवाराच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय राष्ट्र आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे ह्या तुमच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत असे. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर. यानंतर.